लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती भगूर यांच्या वतीनं नूतन विद्या मंदिर भगूर, तीज विद्या मंदिर भगूर, जिल्हा परिषद शाळा भगूर, प्राथमिक विद्या मंदिर भगूर या ठिकाणी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती निमित्त शालेय वस्तू व वही इतर साहित्य तसेच खाऊ वाटप केले. तरी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून भारतीय सैन्यदल सुभेदार आकाश मोरे तसेच सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक बिपिनजी तडवी तसेच युवा वंचित शहराध्यक्ष केतन सोनवणे तसेच एअरफोर्स युवा नेते मनीष भाऊ ससाणे तसेच प्रहार दिव्यांग संघटनेचे शहराध्यक्ष सुनील वालझाडे, त्याचप्रमाणे कल्पनाताई शिंदे, सामाजिक कार्यकर्ता समाधान भवरा आहे, सर्व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन सामाजिक कार्यकर्ते विनोद भाऊ सोनवणे व परशुराम बाबा साळवे यांनी केले. व्यासपीठावर नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिकचे मुख्याध्यापक विजय सानप सर तसेच कमल सोनवणे मॅडम उपस्थित होते. तसेच झी टी झेड विद्यामंदिर भगूरचे मुख्याध्यापक नरेंद्र मोहिते सर तसेच हेमंत काशीकर सर हे देखील उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापिका उषा सौदाणे या देखील उपस्थित होते. महेंद्र महाजन सर यांची देखील उपस्थिती होती. नूतन प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका रंजना सोनवणे या देखील उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम हा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. वंचित युवा शहराध्यक्ष केतन सोनवणे यांनी आण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती दिली. तसेच भारतीय सैन्य दलातील आकाश मोरे यांनी देखील सर्वतोपरी विद्यार्थ्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोमनाथ कांगणे, कुणाल गायकवाड, अनिकेत भवार, विजय धणेश्वर, राहुल साळवे, अल्तमास शेख, समर्थ सोनवणे, प्रफुल्ल सोनवणे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. तसेच मान्यवरांचे समितीचे व कार्यकर्त्यांचे सर्व शाळेतील मुख्याध्यापकांनी आभार मानले व सर्व सहकार्य आम्हाला असे अशी आशा व्यक्त केलेली आहे.
मुख्याध्यापक, सर्व सन्माननीय कार्यकर्ते, आज एक ऑगस्ट आण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने मी भारतीय सेनेत गेल्या चौदा वर्षापासून रुजू आहे आणि हा छानसा छोटासा कार्यक्रम ही समिती दरवर्षी सादर करत असते व दरवर्षी आयोजन करत असते. तर त्यानिमित्ताने मला येण्याचा, सहभाग घेण्याचा मला भेटत नाही, पण या वर्षी मला तो सुवर्ण योग मला भेटला आणि दरवर्षीप्रमाणे मी पण ह्या समितीला माझ्यातर्फे काही ना काही भेटवस्तू देत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी पण मी माझ्यातर्फे, माझ्या भारतीय सेनेतर्फे सर्वांना ज्या वह्या वाटप या समितीतर्फे दिलेल्या आहेत त्या मी आणि या समितीने आपल्याला देण्यात येणार आहे. तरी मला इथं बोलून मला जो मान दिला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो, शाळेचे समितीचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व सर्व मान्यवर, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आज एक ऑगस्ट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस. त्यानिमित्तानं आपण या शाळेमध्ये खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. विद्यार्थ्यांनो, लोकमा लोकशाहीर आण्णाभाऊ साठे सांगायचं ठरलं तर लोकशा लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचं एक सुंदर वाक्य आहे, कला ही झोपडीतून जन्माला येते आणि महालातून जन्माला येतात ते गरिबांचे रक्त पिणारे ढेकणं. म्हणजेच सांगायचं ठरलं तर कला ही झोपडीतून आणि गरिबीतून जन्माला येते. त्याचं उत्तम उदाहरण आहे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे, जे की दीड दिवसाची शाळा शिकले आणि संपूर्ण महाराष्ट्रात आज त्यांचं नाव आहे. त्यांचं कार्य, त्यांच्या कार्याने आज संपूर्ण महाराष्ट्रात त्याला आज सलाम ठोकला जातो की ज्या महामानवानं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी केली, खूप साऱ्या कादंबऱ्या, कथा आणि फकीरासारखे ग्रंथ लिहिले, अशा थोर नेत्याचा आज आपण या ठिकाणी जन्मोत्सव साजरा करतोय. त्या जयंती निमित्तानं मी आपणा सर्वांना खूप शुभेच्छा देतो आणि शाळेने जे काही आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिली ते संपूर्ण शाळेचे मी आभार मानतो.
सर्व व्यासपीठ, त्याचप्रमाणे महेंद्र महाजन सर, विजया चतुर मॅडम, तसेच आर के मॅडम, जगताप मॅडम आणि व्यासपीठावर उपस्थित आम्हाला सहकार्य करणारे बिपिनजी करवी, तसेच इंडियन आर्मीचे आकाश मोरे, केतन सोनवणे, आमचे सुनील भाऊ वालधडे, सोमनाथ भाऊ कांदे, तसेच साहेबाबा यांचं आम्हाला वेळोवेळी या उपक्रमाला सहकार्य असतं. आणि लोकशाहीर आण्णाभाऊ साठे हे विद्यार्थ्यांना कळावे, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे, त्यांचं कार्य विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे, त्यासाठी आपण हा आण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस प्रत्येक वर्षी साजरा करत असतो. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत आण्णाभाऊ साठे पोहोचवण्याचं काम करतो आणि त्यांचं साहित्य, त्यांचं लेखन हे जगात गाजलेलं आहे. हे विद्यार्थ्यांना रुचवण्यासाठी, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला, त्यामुळं आम्ही खाऊ वाटप किंवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम करत असतो. तरी म महाजन सरांना जे आम्हाला वेळ दिला आणि जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी सरांचे आणि संस्थेचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना खाऊ वाटप करणार आहे, तरी सर्वांनी त्याचे आनंदाने आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.
परिचित आपल्या महाराष्ट्राची जी चळवळ ज्यांनी उभी केली असे थोर समाज सुधारक लोकशाहीर आण्णाभाऊ साठे आज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालो. तर अण्णाभाऊ बद्दल सांगताना मी सांगतो की या महाराष्ट्राची चळवळ आणि या लोककलेतून आपल्या कादंबरी कथांतून ज्यांनी लोकांपर्यंत पोहोचवली असे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे, जे अतिशय गरीब कुटुंबात एक मातंग समाजात ज्यांचा जन्म झाला, म्हणजे झोपडीत ज्यांचा जन्म झाला आणि अवघ्या दीड दिवसाची शाळा शिकले. दीड दिवसाची शाळा शिकलेला माणूस एक संपूर्ण महाराष्ट्राची चळवळ उभी करतोय आणि अवघ्या जगात ज्याचा नावाचा गजर होतोय असे आपले लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. साहित्य सम्राट ज्याला म्हटलं जातं, साहित्य म्हणजे आपण विचार केला तर एखादी वस्तू समजू किंवा एखादी गोष्ट समजू का हे साहित्य, पण साहित्य सम्राट ज्याला म्हटलं जातं, साहित्य म्हणजे काय? तर साहित्य ज्याच्या अंगी असतं, जो साहित्य सम्राट असतो तो खरा तर विज्ञानवादी असतो, एक वैचारिक असतो आणि अतिशय प्रहार म्हणजे आपली जी भूमिका एकदम प्रहार मारणारा असतो, म्हणजेच साहित्य सम्राट. ज्यानं चळवळ ही झोपडीतून उभी केली. सर्वप्रथम तर त्यांचा जन्म एक झोपडीत झाला आणि झोपडीतून आपली चळवळ मुंबईपासून ते पार आपल्या रशियापर्यंत त्यांनी शिवरायांचा पोवाडा गायपर्यंत त्यांची चळवळ चालवली. त्यांनी तळागाळातील सर्व शोषितांसाठी, कामगारांसाठी एक चळवळ उभी केली आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं कार्य हे लोकशाही आण्णाभाऊ साठेंनी केलं. त्याच अनुषंगाने आम्ही त्यांचं स्मरण करताना दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही समजेल की आण्णाभाऊ साठे कोण होते. मित्रांनो, आण्णाभाऊ साठे हे ऐकायला खूप चांगलं वाटतं, त्यांच्या जयंतीत नाचायला खूप चांगलं वाटतं, पण आण्णाभाऊ साठे जर समजायचं असेल तर शंभर टक्के तुम्हाला आण्णाभाऊ साठे हे वाचावंच लागेल. कारण एक गरीब घरातून जन्मलेला मुलगा पूर्ण महाराष्ट्रात खूप मोठी क्रांती घडवून आणतोय, हे अण्णाभाऊ साठेंचं ह्या महाराष्ट्राच्या मातीसाठी खूप मोठं केलेलं कार्य आहे. तसेच अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेल्या पोवाडे, लिहिलेल्या कादंबऱ्या, लिहिलेल्या कथासंग्रह आणि त्यांच्या जीवनावर चरित्र आणि त्यांचे चित्रपट हे आज जर तुम्ही पाहिले तर अक्षरशः प्रत्येक माणसाचं अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. इतकं महान कार्य लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी केलंय. त्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी त्यांना वंदन करत असतो. आणि या ठिकाणी आमचे सामाजिक कार्यकर्ते विनोद सोनवणे असतील, त्यांच्यासोबत सर्व सहकार्य असतील, दरवर्षी त्यांचं स्मरण म्हणून या ठिकाणी वह्यांचं वाटप करतात, जेणेकरून आण्णाभाऊ साठे तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आणि त्याचमुळे मी आण्णाभाऊ साठेंच्या विचारांना, त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि त्यांना महा-, त्यांना जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो. आणि नूतन शाळेने माननीय मुख्याध्यापक श्री सानप सर यांनी आम्हाला या ठिकाणी कार्यक्रम.
लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची जयंती. या जयंतीनिमित्ताने त्यांच्या पवित्र स्मृतीस मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. ज्यांच्या त्यागामुळे आपण या ठिकाणी उभा आहोत याची जाणीव आज मनोमनी होते. आज एकशे पाच वर्ष आपण पुढे आलेलो आहोत. त्याचप्रमाणे बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथी, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आत्ताच सर्व वक्त्यांनी आण्णाभाऊ साठे यांच्या कर्तृत्वाची एक झलक दाखवलेली. आण्णाभाऊ साठेंनी स्वतःनेच पस्तीस पुस्तक लिहिले, त्यांची पस्तीस पुस्तके, त्यांच्यावर लिहिलेली वेगळी पुस्तके म्हणजे वेगवेगळ्या लेखकांनी. समोर लक्षात, म्हणजे आपल्या ग्रंथालयातही काही उपलब्ध आहेत. आता फकीरा नावाचं एक कादंबरीचा उल्लेख झाला, स्मशानातील सोनं झालं, हे सगळे अभ्यासक्रमात समाविष्ट असलेले घटक आहेत. ते फक्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे म्हणून हे बालभारतीने किंवा आपल्या पाठ्यपुस्तक मंडळाने पुस्तकं आण्णाभाऊ साठेंच्या अभ्यासात घेतलेली. तर पदवीला वेगवेगळे पुस्तक आहेत अभ्यासाला, एक स्वतंत्र पुस्तक असतं. अजून एक चित्रपट आहे आण्णाभाऊ साठेंच्या, तर भरपूर चित्रपट. आपल्याला जर जगायचं असेल आणि पुढे आपल्या मनातले जे नैराश्य आहे ते झटकून द्यायचं असेल, झटकून टाकायचं असेल तर प्रत्येकाने एकदा तरी आण्णाभाऊ साठेंचे पुस्तकं, चरित्र, एखादी कथा, एखादी कादंबरी, एखादी त्यांची गीत वाचा, तुमच्या अंगावर शहारे येतील. ती चित्ररेखा किंवा तो चित्रपट किंवा ती व्यक्तिरेखा आपल्या डोळ्यासमोर उभी करणारे आण्णाभाऊ साठे प्रत्यक्ष कसे जगले असतील याची तुम्ही कल्पना करा. अशा या महान व्यक्त्यास मी विनम्र अभिवादन करतो. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती भगूर. खरं तर विनोद झाले, बाबा झाले, सर्व मंडळी आपल्या शाळेवर आवर्जून प्रेम करतात आणि आम्ही पण याच वहीची वाट बघत असतो. आता जून जुलै झाला, एक ऑगस्ट आला की मग आम्ही मुलांना सांगतो आपल्याला ते वह्या मिळते, आणि नंतर बाकीच्या तुम्ही नंतर घ्या किंवा आम्ही काय देतो. आता निबंध वही प्रयोग वही आलेली आहे, आता ही विद्यार्थ्यांना वही जाईल. काही वह्या आम्ही वीस पंचवीस ठेवतो, ते बक्षीस रूपाने ठेवतो. जे आण्णाभाऊ साठेंचं काही पुस्तक वाचतील त्यांना आम्ही, किंवा वाचनालयाचे जे पुस्तकं वाचतील त्यांना ही वही देत असतो. त्यानंतर शंभर टक्के उपस्थिती ज्याची असेल त्याला ही वही आम्ही कार्यक्रम स्वरूपात देत असतो. म्हणजे या तुमच्या देणगीतून आम्ही वर्षभर उत्सव साजरा करून आण्णाभाऊ साठेंना अभिवादन करत असतो. आणि मुलांना पण सांगितलेलं तुम्ही काही कवर लावायचं नाही. ही ही प्रेरणा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक, म्हणजे हे बघितल्याबरोबरच आपल्यामध्ये एक वेगळं, आपल्याला कोणाचीच गरज नाही. बघितल्यानंतर हेच आपल्यासाठी परमेश्वर आहे, हेच आपले देव आहेत. आपल्याला दुसरीकडे जाण्याची, नम्र होण्याची गरज नाही. बिपिन भाऊ तडवी, दक्ष कन्स्ट्रक्शन भगूर, हे कीर्तन भाऊ सोनवणे आपल्यासमोर बसलेले आता आपल्याशी बोलले. व युवा वंचित शहर अध्यक्ष आहे भगूर शाखेचे. आकाश मोरे इंडियन आर्मीमध्ये आता आपल्याशी बोलले. म्हणजे एक अतिशय व्यस्त आर्मी म्हटल्यानंतर तुम्हाला त्यांचे एकदा व्याख्यान जर ठेवलं तर काय असतं आर्मीचं आपल्याला कळतं.